जळगाव जिल्ह्यातून हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पोटच्या नऊ वर्षाच्या मुलीसह आईने आत्महत्या केली आहे. ही घटना गुरुवारी सव्वीस डिसेंबर दुपारी तीनच्या सुमारास एरंडोलमधील जहांगीरपुरा परिसरात घडली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांच्या हाती सुसाईड नोट आली आहे. जर तुम्ही ए वन मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. सपना माळी वय तेहतीस असे आत्महत्या करणाऱ्या महिलेचे नाव असून तिच्या मुलीचे नाव केतकी माळी वय नऊ वर्ष आहे. मिळालेल्या माहितीनुसार सपना माळी यांचा आठ वर्षापूर्वी पतीसोबत घटस्फोट झाला होता. घटस्फोटानंतर त्या आपल्या माहेरी मुलीसह एरंडोलमधील महादेव मंदिर परिसरात राहत होत्या. दरम्यान गुरुवारी सपना यांचा भाऊ दुपारी घरी आल्यानंतर त्याला दोघी मायलेकींचा गळफास घेतल्याचे दिसून आले. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत तपास केला. तेव्हा पोलिसांच्या हाती एक सुसाईड नोट सापडली. त्यामध्ये आत्महत्येस कोणीही जबाबदार नसल्याचे नमूद केल्याचे दिसून आले. दरम्यान आत्महत्यामागे मानसिक तणाव असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे.